की हे चांदूर तुमचं आहे, तुमच्या स्वप्नातलं चांदूर तुम्हाला उभं करायचं आहे. आम्ही सांगतोय म्हणून नाही, तुम्हाला विचार करायचा आहे आणि मतदान करायचं आहे. म्हणून मोठ्या जोमानं जिथं जिथं सांगता येईल उमेदवार आजपासून तुम्हीच, कारण आपलं चांदूर हे पॅनल आहे राहणार आहे. म्हणून इथून विनंती करतो या पॅनलच्या सर्व लोकांच्या वतीनं की आपलं पॅनल, आपलं चांदूर, आपलं शहर आपल्याला घडवायचं आहे. ही काही मोठी निवडणूक नाही, या निवडणुकीमुळे काही फार मोठं परिवर्तन देशातलं बदलणार किंवा राज्यातलं बदलणार नाही, पण निश्चित तुमच्या शहराचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
संविधान दिन संविधान दिन संविधान दिन आली रे आली, आली रे आली, आली रे आली, जय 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 भीम,
टीव्ही आली, टीव्ही आली, टीव्ही आली. जय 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 भीम,
जय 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 भीम, जय भीम, जय भीम.